बाळासाहेब थोरा पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत वाचले हजार मतांनी निवडून येतोशे आठ नी येतो टू झिरो एटा मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याच्या बदलचे टिंगल या ठिकाणी जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यपण करायचं असेल अध्यक्ष असे महाराज तर हे काही बरोबर नाही आणि बाळासाहेब थोरा पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत बाहेर नाना वाचले दोनशे आठ नाही खरं म्हणजे बघा आता ईव्हीएम घोटाळा असता तो तुम्ही नसताना जेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला आरोप करायला जिंकता तेव्हा काय येत नाही त्यामुळे हे जे आहे नाना हे कुठंतरी लोकशाहीमध्ये कोण एक हजार मतांनी निवडून येतो कोण एक लाखांनी येतो निवडून तुम्ही याचा कसं दोनशे आठ येतो दोनशे आठ नी येतो टू झिरो एट आठ वर्ष आहे का टू झिरो एट महोदय माझ्या मी जे निवडून आलो त्याच्याबद्दलच एक टिंगल तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना उपमुख्यमंत्र्यांना एक नंबरचा उपमुख उप, उप, उपमुख्यमंत्री आणि दोन नंबरचा उपमुख्यमंत्री असे नंबर द्यावा लागेल तुम्ही दोन उपमुख्यमंत्री बोला म्हटलं तर दोघे उभे होऊन जातील त्याला नंबर द्यावा लागेल भविष्यात पण मला मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली अध्यक्ष महाराज खर तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो तो किती मतांनी आला त्याची गिनती नाही ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात मी पण विदर्भात सगळ्यात ज्या हैश मतानी मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा नव्यानं इथं आलो दोन हजार चार मध्ये सगळ्यात हयश मताने आलो होतो दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्या सगळ्यात जास्त हॅश मताने आलो तर काही इथं हर बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते अध्यक्ष त्या त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच हो या ठिकाणी हास्यक्रम करायचं असेल अध्यक्ष असे महाराज तर हे काही बरोबर नाही